माजी खासदार इम्तियाज जलील त्यांच्या समर्थकांनी आणि एम आय एमच्या शिष्टमंडळांनी विभागीय आयुक्त यांची भेट घेतली आहे ॲट्रोसिटी गुन्हा इम्तियाज जलील यांच्यावर दाखल करण्यात आला होता त्यासंदर्भात ही भेट होती त्यांनी माध्यमांशी चर्चा केली आहे पाहुयात नेमकं त्यांनी काय म्हंटलंय आज या ठिकाणी सर्व एम आय एम पक्षाचे सर्व पदाधिकारी सर्व नगरसेवक व सर्व पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि आमची एकच मागणी आहे हा जो पेपर जो बनवलेला आहे हा महाराष्ट्र शासनानं बनवलेला आहे हा काही कोणाच्या घरीून बनलेला नाही आणि त्या महाराष्ट्र शासनानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मेंबर ऑफ द पार्लमेंट असताना त्या टायमाला हा शब्द त्या ठिकाणी बॅन केलेला होता जो महात्मा गांधीजीने हा हरिजन शब्द वापरला होता त्या टायमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला बंदी घातली होती आणि बंदी घातल्याच्या नंतर हा शब्द आज जर या ठिकाणी वापरताय आणि इम्तियाज अली साहेबांनी हा शब्द ज्या सातबाऱ्यावरती हा शब्द लिहिलेला आहे महाराष्ट्र शासन त्याच्यावरती नाव आहे आणि मग हा जर गुन्हा जर समजा हरिजन हा शब्द वापरून जर साहेबांवरती गुन्हे दाखल होत असेल तर माझं म्हणणं या ठिकाणी कलेक्टर साहेबांवरती सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे याच्यावरती मुख्यमंत्री साहेबांवरती सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि मैसूल मंत्र मैसूल जे खातं आहे याच्यावरती सर्व याच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे जेणेकरून हा हरिजन शब्द हा आटला पाहिजे ज्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याला बंदी केलेली आहे दुसरा प्रश्न असा आहे का हरि ज्या टायमाला एसीपी साहेब ज्याची याची चौकशी करतील आज बरेच जणांनी सांगितलेलं आहे का बाबा तेवीस तारखेपर्यंत जर जलील साहेबाला अटक नाही झाली तर आम्ही रस्त्यावर उतरू आम्ही आंदोलन छोडू तर आमची एकच मागणी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे संविधानाच्या नुसार जे बी एसी साहेब याची चौकशी करते चौकशीमध्ये जे निष्पन्न होईल त्याच्या आम्ही अ म्हणजे मान्यता करू आम्ही त्याची पण मला हे सांगायचं आहे एसीपी साहेबाने साहेबांना चौकशी करत असताना हा हरिजन शब्द हा सात बारावर असल्यामुळं त्याने हा शब्दाला ब्रँड लावलं पाहिजे आणि चौकशी करत असताना त्याच्यामध्ये एकशे एकोणसत्तर या शब्दाचा एकशे एकोणसत्तर करून त्याला बी फायनल करता येतं हे एसीपी साहेबांनी त्याची दक्षता घ्यावा आणि त्याला एकशे एकोणसत्तर करून त्याला बंदी करा आणि हरिजन शब्द हा बंद करून हा महाराष्ट्र शासनाला जी आर मंजूर करा हा फक्त औरंगाबाद जिल्ह्यापुरता नाही तर संपूर्ण भारतासाठी हा हरिजन शब्द लागू होतो म्हणून मला हे म्हणायचं सगळं मैसूल खातं जे आहे ते पूर्ण भारतामध्ये आहे आणि भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी जमीन आहे ते ति जमीन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी हरिजन शब्द हा वापरला जातो म्हणून हा शब्द भारतामधून याला बंदी करण्यात यावा आणि एवढीच बस माझी विनंती आहे आणि असं तुम्ही सगळं आम्हाला सहकार्य करा आणि येणाऱ्या काळामध्ये खासदार अली साहेब यांच्यावरती अनेक जण काम करतात त्यांच्या बंगल्यावरती चिखल उदळण्याचं काम करतात माझी तर सर्वांना हात विनंती माझी खासदार एक पत्रकार परिषद घेतली होती त्यामध्ये माजी मंत्री म्हणजे पालकमंत्री आणि सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी जो गैर भ्रष्टाचार जो गैरव्यवहार केला जमिनीचा म्हणजे जी जमीन एस सी मागासवर्गासाठी ही जमीन राखीव असते आणि ती गोर गरीब ज्या एस सी जमीन असते त्या ठिकाणी फक्त ती शेती करण्यासाठी जमीन घेतली दिली जाते समाजाला त्या जमिनीचा घोटाळा त्यांनी या ठिकाणी केलेला आहे त्यामध्ये ती जमीन जी आहे ती जमीन खरेदी विक्री या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या मुलाच्या बायकोच्या नावावर त्यांनी ही जमीन केलेली आहे तर आमचं या ठिकाणी म्हणणं होतं की आणि ह्या गोष्टी सर्व प्रेस मीडिया समोर मांडत असताना त्यामध्ये जो शब्द लिहिला होता एस सी मागा मागासुरे संदर्भामधला हरिजन शब्द हा शब्द वाचून दाखवल्यामुळे काही काही लोकांनी सातबार वरती लिहिलेला तो शब्द होता तो शब्द वाचून दाखवल्यामुळे काही लोकांनी त्यांच्या विरुद्ध अॅट्रासिटीचा एक तक्रार दिली होती तर आमचं या ठिकाणी विभायुक्तांना असं म्हणणं होतं की याच्यामध्ये जर अॅट्रासिटीचा गुन्हा नेमक्या जरी यांच्यावर दाखवत असेल तर तो तोच गुन्हा तलाठीवरती झाला पाहिजे तोच गुन्हा मंडळ अधिकाऱ्यावर झाला हो पाहिजे तोच गुन्हा तहसीलदारवर झाला पाहिजे तोच गुन्हा महसूल आयुक्तांवर झाला पाहिजे तो तोच गुन्हा कलेक्टरवर झाला पाहिजे तोच गुन्हा तो, हो तो, महसूल मंत्रीवर झाला हो पाहिजे तोच गुन्हा मुख्यमंत्र्यावर झाला पाहिजे कारण की हे डॉक्युमेंट जे आहेत हे शासकीय डॉक्युमेंट आहे आणि शासनाच्या अधिपत्याखाली असे एक डॉक्युमेंट निघत असतात याला सगळं सर्व सर्वस्वी त्यांचं मंत्रालय असेल पूर्ण त्यांचे आयुक्त असतील सेक्रेटरी असतील त्यांचे तहाटी असतील त्यांचे तहसीलदार असतील त्या संदर्भामध्ये जे जे काम करणारे पदाधिकारी त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांनाही त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण की हा गुन्हा जर इम्त्याजी साहेब होत असेल त्या सर्व अधिकाऱ्यांवर सुद्धा मंत्र्यांवर सुद्धा हा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी या ठिकाणी नव्हती आणि आम्ही त्यांना आमचं मत सांगितलेलं की आपण जर या ठिकाणी कारवाई नाही केली तर आमचा आम्ही सर्व मिळून या ठिकाणी जोरदार आंदोलन करणार आहोत अ देखी आज डिव्हिजनल कमिशनर के उप मजलीदर मुस्लिम एम आय एम पक्ष का एक डेलिगेशन जो पर डिव्हिजनल कमिशनर साहेब से मिला और मिलने की वजह ये थी कि कुछ रोज से जो है तो शहर के अंदर दो समाजों के बीच में जो है तो किसी शब्द को लेकर जो है तो तेड़ निर्माण किया जा रहा है आपने देखा होगा कि कुछ दिन पहले यहाँ के पालक मंत्री के बारे में जो है तो इम्तियाज़ जलील साहब ने कुछ ऐसे बातें कही जिससे ये क्लियर नजर आ रहा है कि वो अपने पद का दुरुपयोग कर रहे हैं पोस्ट का दुरुपयोग कर रहे हैं और किस तरह वो जो है तो यहाँ पर लूट मार मचाए हुए है तो उसी वजह से उन्होंने एक प्रेस कॉन्फ्रेंस के अंदर जिस पेपर को पढ़ा था उसी के अंदर एक शब्द लिखा हुआ था जिससे बहुत सारे लोगों को नहीं हमको भी ऑब्जेक्शन है लेकिन हम वो ऑब्जेक्शन लेकर किसी समाज के बीच में लड़ाई नहीं करने के बदले हम लोग जो है तो यहाँ पर डिविजनल कमिश्नर के पास आए कि भाई ये शब्द को आप परमानेंटली जो है तो खत्म कर दे यहाँ से क्योंकि इसका कानून ऑलरेडी बन चुका है कि ये शब्द यूज नहीं होगा लेकिन इम्तियाज अली साहब ने पढ़ा था सिर्फ उन्होंने अपने मन से नहीं कहा था लेकिन यहाँ के कुछ लोग बात को पतंगड़ बना रहे हैं और यहाँ डिविजनल कमिश्नर में आके समाज को इंसाफ दिलाने के बदले जो तो इस लड़ाई को जो रोडो पे लड़ने के दो समाजों के बीच में किस तरह तेड़ निर्माण हो सकता है उसका काम कर रहे हैं लेकिन एम आई एम चाहती है कि समाजों के बीच में मोहब्बत कायम रहे इसीलिए आज जो है तो हम डायरेक्ट डिविजनल कमिश्नर साहब के पास आए कि इस शब्द को जो है तो आपके गवर्नमेंट के डॉक्यूमेंट से जो है तो परमानेंटली खत्म किया जाए हम समझते हैं कि पूरे महाराष्ट्र से इस वर्ड को जो जिस समाज को जो वर्ड सुनने से तकलीफ होती है हम बोलना भी नहीं चाहेंगे उस वर्ड को जो है तो उस शब्द को जो है तो पूरे महाराष्ट्र से जो है तो महसूल विभाग से जो है तो उस शब्द को खत्म किया जाए ऐसी मांग हमने यहाँ की और जल्द से जल्द किया जाए अगर नहीं करेंगे तो ऐसा लोगों के जैसा हम समाजों में तेड़ निर्माण करने के बदलाए जो है तो महाराष्ट्र की सड़कों पे उतरेंगे पूरे महाराष्ट्र के अंदर आंदोलन करेंगे एमआईएम पक्ष और कहेगी कि ये जो शब्द जिससे समाज के अंदर जो है तो एक फितना पैदा हो रहा है समाजों के अंदर और किसी को बुरा लग रहा है तो वो बुराई को खत्म करने के लिए हम काम करेंगे ना कि हम एक दूसरे के ऊपर किचड़ उछारने में लगेंगे आज यहाँ हम एम आई एम महाराष्ट्र की तरफ से यहाँ डिविजनल कमिश्नर ऑफिस आए थे यहाँ पर हमारे सभी कॉरपोरेटर और पदाधिकारी आए थे हमारा यहाँ आने का मकसद ये था कि कुछ चंद दिनों पहले हमारे माजी खासदार प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील साहब इन्होंने एक प्रेस कॉन्फ्रेंस लिए थे उस प्रेस कॉन्फ्रेंस में साहब ने जो चीज हाईलाइट की थी वो थी कि जो हरिजनों की जो हरिजन समाज के नाम पे जो जमीन अलॉट हुई थी वो वो वर्ग दो, जो ज़मीन बिना कानूनी पूरे उसका रेडी रेकनर आधा रेडी रेकनर भरना पड़ता है वो बिना ड्यू प्रोसीजर फॉलो किए उन्होंने अपने पत्नी और अपने बच्चे के नाम पे अपने जो आमदार साहब है पालक मंत्री साहब है उन्होंने तरीके से ट्रांसफर की थी इस चीज को साहब ने हाईलाइट की है। ये हाई करते हुए, ने जब वो, जो, जो हरिजन शब्द बोला है तो कुछ लोग कुछ ग्रुप्स हमारे इम्तियाज अली साहब के खिलाफ एट्रोसिटी का गुना दाखिल कर रहे हैं एट्रोसिटी का गुना दाखिल कर रहे हैं ठीक है लेकिन साहब का इंटेंशन किसी समाज को या किसी की भावना दुखाने का नहीं था ये जो झूठे गुने दाखिल कर रहे हैं तुरंत दाखिल होना बंद होना चाहिए और हमारे पार्टी की डिमांड है कि जिस तरह हमारे साहब के ऊपर जो दाखिल कर रहे हैं ये हमारे साहब पे नहीं दाखिल करते हुए ये डॉक्यूमेंट जो बनाता है जैसा तलाटी हो गया मंडल अधिकारी हो गया तहसीलदार हो गया कलेक्टर हो गया रेवेन्यू के सभी डिपार्टमेंट के लोग और रेवेन्यू मिनिस्टर प्लस चीफ मिनिस्टर ऑफ महाराष्ट्र सबसे पहले गुना उनपे दाखिल होना चाहिए अगर गवर्नमेंट ने सुप्रीम कोर्ट ने अगर उस शब्द को बैन किया है तो फिर ये लोग आज की तारीख में वो शब्द कैसा इस्तेमाल करते हैं ये गुना दाखिल अगर नहीं होता है तो एम आई एम महाराष्ट्र अपने तरीके से पूरे महाराष्ट्र में आंदोलन छेड़ेगी और सड़कों पर उतर के यानी संवैधानिक तरीके से सड़कों पर उतर के आंदोलन करेगी जय भीम जय जयम जय भीम